रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. मग अशा थंडगार पावसामध्ये गरमागरम कुरकुरीत कांदा भजीचा आस्वाद तुम्हाला देखील घ्यायचा आहे का? मग त्यासाठी हा रेसिपी आवर्जून शेवटपर्यंत पहा. चला तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, इथे मी कांदा चिरून घेतला आहे. हे मोठे चार कांदे होते. आता यामध्येच मी मीठ घालत आहे. कांदामध्येच मीठ घातल्याने काय होते, कांदा भजी एकदम कुरकुरीत होते. आता हे मिश्रण पाच दहा मिनटं आपल्याला ठेवून द्यायचे आहे. कांद्याला जोवर पाणी सुटत नाही तोपर्यंत आपण असंच ठेवायचं आहे. आता कांद्याला पाणी सुटलेलं आहे, तर यामध्ये साधारण चार पाच चमचे होईल इतके मी बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये दोन चमचा तांदळाचे पीठ देखील घातलेले आहे. तांदळाचे पीठ घातल्याने भजी आणखीन कुरकुरीत होण्यास मदत होते. आता इथे ओवा घेतलेला आहे. मैत्रिणींनो, ओवा हा हाताने चोळून घालायचा आहे. ओवा पूर्ण चोळून घातल्याने काय होते, ओवा पूर्णपणे भजीमध्ये मिक्स होऊन जातो. आता एक चमचा जिरेपूड घातलेले आहे. त्यानंतर तिखट दोन चमचे इथे घातलेले आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये कोथिंबीर देखील घातलेलं आहे. त्यानंतर थोडे पाणी हवे तसे आपल्याला घालून घ्यायचं आहे. पाणी एकदम ओतायचं नाही. पीठ मिक्स करत म्हणजेच पीठ भिजवत असताना थोडे थोडे करून त्यामध्ये पाणी घालून पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. पिठामध्ये कांदा पूर्ण सुट्टा करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कांदा आपल्याला पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका साईडने फेटून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली भजी ही खुसखुशीत व कुरकुरीत व्हायला मदत होते. तर येथे एका तव्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवले होते. आता त्यामध्ये भजी आपल्याला थोडे सुट्टे सुट्टे करून असे सोडायचे आहेत. मैत्रिणींनो, भजी तळत असताना तेलामध्ये एकाच वेळेला भरपूर भजी तेलात सोडू नये, थोडे थोडे करून तळायला घ्यावे. तुम्ही पाहू शकता इथे मी एकदम थोडे भजी तळायला घेतलेले आहे. थोडे कमी घेतल्यामुळे काय होते, सर्व भजी व्यवस्थित कुरकुरीतरित्या तळले जातात. याला खेकडा भजी असे देखील म्हणतात. तुम्ही पाहू शकता भजी किती कुरकुरीत इथे माझी तयार झालेली आहे. मग काय मैत्रिणींनो, यंदाच्या पावसाळ्यामध्ये गरमागरम कांदा भजी तुम्ही देखील करणार ना? व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.